KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची प्रत्यक्ष केली पाहणी. मुदखेड तालुक्यातील लेंडी धरणाच्या प्रभाव क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने रावणगाव, हासनाळ, भिंगोली, भासवाडी या गावामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात पशुधनाचे आणि इतर नुकसान झाले. 5 नागरिकांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर मंत्री महाजन यांनी ही भेट दिली. यावेळी त्यांनी मृतांच्या वारसांना प्रत्येकी 4 लाख रुपयाचे मदतीचे धनादेश वितरित केले आहे. हसनाळ गावातील पूरग्रस्त भागाची पाहणी त्यांनी केली. येथील नागरिकांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. मारजवाडी या पुनर्वसित गावालाही भेट देऊन गावकऱ्यांशी संवाद साधला. तात्काळ पंचनामे करण्याची त्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले आहेत. स्थानिक नागरिकांच्या समस्याही जाणून घेत लवकरच मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन त्या सोडविण्यात येतील असे त्यांनी सांगितले.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.